अनेकदा आपण प्रवास करताना किंवा नातेवाईकांकडे जाताना घरातील लहानांसाठी खाऊ म्हणून चिक्की घेऊन जातो. मात्र ही बाजारात मिळणारी चिक्की किती पौष्टिक असते, तसेच ती कशी कुठे बनवली जाते आपल्याला माहिती नसतं. मात्र सध्या समोर आलेला व्हिडिओ पाहून तुम्हीही यापुढे चिक्की विकत घेताना 100 वेळा विचार कराल. हा व्हिडिओ पाहून तर तुम्हालाही धक्का बसेल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, कारखान्यात चिक्की बनवण्याचं काम सुरू आहे, मात्र तो परिसर अतिशय अस्वच्छ आणि घाणेरडा दिसत आहे. तसेच तिथले कामगारही हातात काहीही न घालता चिक्की बनवत आहे. यावेळी त्यांचा अवतार बघूनच तुम्हाला अंदाज येईल की कोणत्याही प्रकारची स्वच्छतेची काळजी न घेता हे सगळं सुरू आहे. हेच आपण खूप चवीनं बाजारातून विकत घेऊन खातो. हा एक प्रकारे लोकांच्या जीवाशी खेळच आहे. हे खाल्ल्यावर नक्कीच आरोग्यावर त्याचे वाईट परिणाम होतील. हा व्हिडिओ पाहून नागरिक प्रचंड संतापले आहेत. तुम्हालाही चिक्की खायला आवडत असेल तर हा व्हिडिओ पाहून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. बाजारात आधीच मोठ्या प्रमाणात आपली फसवणूक होत असते. भेसळयुक्त पदार्थ, प्रक्रिया केलेले पदार्थ खाण्याशिवाय आता आपल्याला पर्याय नाही, कारण आता सर्वच पदार्थांमध्ये भेसळ केली जाते. त्यामुळेच हल्ली आजारी पडण्याचं प्रमाण वाढलं आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ बनोफिट इंडिया नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. यावर आता नेटकरी प्रचंड संतापले असून कारवाईची मागणी करत आहेत. तसेच फॅक्टरी लवकरात लवकर बंद करण्याचीही मागणी होत आहे.